कपिलवस्तू बुद्ध विहार उस्मानपुरा येथे आषाढ पौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख व्याख्यात्या म्हणून जिल्हा परिषद बदनापूर येथील समन्वयक संगीता अंभोरे यांनी उपस्थित उपासक उपासिका यांना बौद्ध संस्कृतीमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण असलेले वर्षावास पर्व आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा या दरम्यान यावर्षी 21 जुलै ते 17 ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे. याविषयी सखोल असे मार्गदर्शन केले.
या बौद्ध विहाराचे तसेच राजू भालेराव, देवानंद गायकवाड यांना विनंती करतो की त्यांनी प्रतिभा
हे तीन महत्वाचे दिवस अशा पद्धतीने साजरे करायचे जसे धम्मामध्ये सांगितलेले आहेत. आजचा दिवस आषाढ पौर्णिमा एक आहे, गुरुपौर्णिमा म्हणतात. सगळं जग गुरु, त्यांनी त्यांच्या गुरूंना, प्रत्येकाने आपापल्या गुरुला त्याच्यामध्ये मोठेपण दिलेले. पण आज तथागत म्हणजे भगवंताच्या तोंडून जो पहिला शब्द बाहेर पडला, जो शब्द बाहेर पडला त्या शब्दाची देसना म्हणजे त्यांनी जे त्यांच्या डोक्यात जे विचार आले, मग ते घर सोडून गेले, 6 वर्ष त्यांनी तपश्चर्या केली. त्यानंतर त्यांना सर्वसामान्य लोकांकडे बघून काय सुख काय दुःख काय, मानवाच्या सगळ्या याची उत्पत्ती कुठून आहे, हा जो विचार त्यांच्यामध्ये आला आणि तो विचार करून करून ज्यावेळेस त्यांनी स्वतः ज्या पाच भंतेजींना या दिवशी सारनाथला उपदेशना दिली, देसना दिली, सॉरी, उपदेशना म्हणजे त्यांच्यानंतर भंतेजींनी जेवढं काही सांगितलं ती उपदेशना, पण तथागत भगवंतांनी सांगितलेली ती देसना. ही देसना भगवंतांनी एवढ्यासाठी आपल्याला इतकं मौल्यवान आयुष्य सांगितलंय. काय म्हणते, पण ह्या छोट्या छोट्या मुलांना ज्यावेळेस सांगायची वेळ येते, त्या मुलांना ज्यावेळेस आपण बोलावतो आणि बोलवायला पाहिजे, त्यावेळेस आपण सुद्धा ह्या गोष्टीचे बंधन पाळलं पाहिजे. आपल्याला माहिती आहे की आपण हिंदू धर्माची कुठलीच गोष्ट मानायची नाही.
शिक्षणासाठी किती कोटीचे? 3.5 कोटीचे पुस्तकं छापले त्यांनी, राजस्थानला असतात ते सर. आणि ते सगळ्याला धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी सगळ्यांना मोफत देत आहे.